नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. मी आहे प्राध्यापक ज्ञानेश्वर आघाव, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची बातमी मिळणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी स्वतः ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस कोणत्याही क्लासेसला मला जाता नाही आलं, कारण माझ्याकडे क्लास करण्याची क्षमता, आर्थिक पाठबळ नव्हतं, त्यामुळं मला त्या ठिकाणी क्लास कुठलाही करता नाही आला. जे काही केलं ते सेल्फ केलं होतं आणि म्हणून मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करता यावं म्हणून खरं तर क्लास सुरू झाला होता आणि या क्लासच्या माध्यमातून आजपर्यंत आपण हजारो लाखो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. पण या प्रवासामध्ये तुम्ही सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं, माझ्या शिकवण्यावर, माझ्यावर मनापासून प्रेम केलं आणि मला शून्यापासून ते आजपर्यंत प्राध्यापक ज्ञानेश्वर आघाव बनवलं. हे सगळं होण्यामागं खरोखर माझ्या विद्यार्थी बांधवांचं, बंधू भगिनींचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच मी इथपर्यंत आहे. खरं पाहिलं तर विद्यार्थी हा माझा देव आहे, कारण याच देवाने मला अगदी झिरोपासून हिरो बनवलं, मनापासून मला शुभेच्छा दिल्या, माझी सोबत केली. प्रत्येक वाईट काळामध्ये माझा हा विद्यार्थी माझ्यासोबत राहिला आहे आणि म्हणूनच मला माझ्या ह्या विद्यार्थ्यासाठी काहीतरी करावं असं वारंवार वाटत राहिले. आता काय करायचं आहे, कसं करायचं आहे यावरतीच मी बोलणार आहे. जेव्हा मी क्लास सुरू केला होता तेव्हा माझी अतिशय बिकट परिस्थिती होती. खास करून मी तुम्हाला हे सत्य सांगण्यासाठी बोलतोय, कारण जे विद्यार्थी माझ्यासोबत सुरुवातीला होते त्यांना माहिती आहे. क्लास सुरू केला त्यावेळेची परिस्थिती म्हणजे मी जेव्हा रूमवरती राहायचो तेव्हा एखादा वडापाव खाण्याची इच्छा जर झाली तर वडापावच्या सेंटरवर गेल्यावर 10 रुपयाचा वडापाव घेण्याची क्षमतासुद्धा माझ्याकडे नव्हती. हे थोडं अतिशयोक्ती वाटू शकतं, पण हे सत्य होतं. कारण ज्या विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत अभ्यास केलेला आहे किंवा जे विद्यार्थी सुरुवातीच्या माझ्या अभ्यासला होते त्यांना माहिती आहे मी कोणत्या परिस्थितीतून त्या गेलेलो आहे आणि मला माहिती माझ्याहीपेक्षा वाईट परिस्थितीतून माझे सगळे विद्यार्थी असतात. म्हणूनच आपल्याला एक नवीन महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. जेव्हा स्पर्धा परीक्षा करतात त्यावेळेस ग्रामीण भागातला एक साधारण विद्यार्थी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा करायला येतो त्यावेळेस हजारो रुपयांची फीस भरून त्याला क्लास करावा लागतो. हा क्लास करताना त्याला बाकीच्या पण आर्थिक गोष्टी असतात, लॅब आहे, पुस्तके आहेत, रूम आहे, मेस आहे आणि बाकीचा भरपूर सारा खर्च त्याचा इतरही होत राहतो. मग या त्याला आर्थिक बर्डन येतं, दबाव येतो, टेन्शन येतं, तणाव येतो आणि त्याच्यातून त्याला अभ्यास करताना खूप मोठा अडथळा तयार होतो. तो हा अडथळा येऊ नये म्हणून आपण एक याच्यावरती उपाययोजना केली आहे. येत्या नवरात्रीला 22 सप्टेंबरपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत आपण प्रत्येक कोर्स आपला ऑनलाईनचा प्रत्येक कोर्स, मग तो स्पेशल मराठी व्याकरणचा असेल, स्पेशल गणित बुद्धिमापन सामान्य ज्ञान किंवा कोणत्याही विषयाचा स्पेशल कोर्स असेल किंवा सर्व विषयांचा एकत्रित ग्रुप कोर्स असेल, प्रत्येक कोर्स आपण फक्त आणि फक्त 9 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. 9 रुपयामध्ये, परत एकदा ऐका, 9 रुपयामध्ये कोणताही कोर्स फक्त 9 रुपयामध्ये आहे. या कोर्सची माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय, सगळ्यांनी लक्षपूर्वक पहा. आजपर्यंत तुम्ही सर्वांनी दिलेला मला आशीर्वाद, तुम्ही दिलेला माझ्यावरचा विश्वास आणि तुमचं प्रेम पाठबळ आहे, म्हणूनच मी करण्याची हिंमत करतोय. आजपर्यंत मला जे काही दिलं आहे त्याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे. आता वेळ माझी आहे, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे आणि ते या रूपात मी देण्याची इच्छा व्यक्त करतोय. पहा, पोलीस भरतीचा, वनरक्षकचा, शिक्षक भरतीचा, सरळ सेवेचा किंवा MPSCचा कोणताही कोर्स फक्त आणि फक्त 9 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. या कोर्सेसचा कालावधी, काही कोर्सेसचा कालावधी 3 महिने आहे, काही कोर्सेसचा कालावधी 6 महिने आहे. तुम्ही यातला जो कोर्स तुम्हाला पाहिजे तो घेऊ शकता. यामध्ये लक्षात ठेवायचं सगळ्यांनी, 22 ते 30 सप्टेंबरपर्यंत हा कोर्स तुम्हाला खरेदी करता येणार आहे. म्हणजे 9 दिवस ही ऑफर आपण ठेवलेली आहे. म्हणजे 9 रुपयाचा कोर्स 9 दिवसापर्यंत तुम्हाला खरेदी करता येईल. 22 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत जो तुम्ही कोर्स खरेदी कराल तो कोर्स तुमचा कालावधी संपेपर्यंत कितीही वेळा तुम्ही पाहू शकता. आता चहासुद्धा आपला 10 रुपयाला झालेला आहे, तर एका चहाच्या किमतीमध्ये तुम्हाला हा कोर्स उपलब्ध केलेला आहे. मला महाराष्ट्रातल्या प्रत्येक त्या विद्यार्थ्यापर्यंत हा कोर्स पोहोचवायचा आहे ज्या विद्यार्थ्याची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. त्या गोरगरिबाच्या लेकराला हा कोर्स द्यायचा आहे ज्याला शिकण्याची तळमळ आहे, इच्छा आहे. तर तुम्ही सर्वांनी जर या गोष्टीसाठी मदत केली तरच मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, अन्यथा मी पोहोचू शकणार नाही. हा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला Dnyanraj Academyचं हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. जर डाउनलोड करताना काही अडचण आली तर त्यासाठी माझा हा नंबर इथं तुम्हाला दिसतोय, तो तुम्ही त्या ठिकाणी नंबरवरून मला संपर्क करू शकता. त्या संपर्क क्रमांकावरती कॉल करा, मॅसेज करा, मी तुम्हाला त्या ठिकाणी मदत करेल. त्यानंतर मी जरी उपलब्ध झालो नाही तर तुम्हाला टीमपैकी कोणी पण त्यामध्ये रिप्लाय करतील. बघा, हा कोर्स फक्त 9 रुपयामध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल कोर्स, स्पेशल लक्षात घ्या, स्पेशल कोर्स जो आहे तो तुम्हाला प्रत्येक कोर्स 9 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे मराठीचा, गणिताचा, सामान्य ज्ञानाचा, बुद्धिमापनचा, इंग्रजीचा, कोणत्याही विषयाचा कोर्स फक्त 9 रुपयामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ग्रुप कोर्स म्हणजे संयुक्त कोर्स जो आहे, तर संयुक्त कोर्समध्ये काय, सगळ्या विषयांची जी बॅच असते, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC है ना, शिक्षक भरती, तर सर्व विषयांची एकत्रित जी बॅच असते ती सुद्धा तुम्हाला 9 रुपयाला मिळणार आहे. स्पेशल कोर्स घेतला तरी 9 रुपयाला, सर्व विषयांचा घेतला तरी 9 रुपयाला. आणि कालावधी 3 महिने ते 6 महिने याचा सुद्धा कालावधी. आता संयुक्त कोर्स सगळेच आपले 6 महिन्याचे आहेत आणि याच्यामध्ये लाईव्ह मिळेल, लाईव्हवाला पण कोर्स आहे, तुम्हाला रेकॉर्ड पाहिजे असेल तर रेकॉर्डवाला पण कोर्स आहे. हे तुम्हाला दोन्ही कोर्स त्याच किमतीमध्ये आहेत. कोर्स कोणताही निवडा, किंमत फक्त 9 रुपये असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये डाउनलोडचं ऑप्शन आहे, ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्डिंग, ऑफलाईन मोडवरती पाहण्याचं ऑप्शन आहे, लाईव्ह नाही पाहू शकलात नंतर रेकॉर्ड पाहू शकता. हे सगळे ऑप्शन त्या ठिकाणी आपण उपलब्ध केलेले आहेत. क्वालिटी कमी जास्त करू शकता ते पण आहे. आता हे ॲप डाउनलोड कसं करायचं, त्यासाठी Dnyanraj Academyचं ॲप सर्च करायचं आहे प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला हे ॲप दिसेल तुम्हाला या पद्धतीचं, हा लोगो त्या ठिकाणी दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला हा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी असं ॲप ओपन होतं. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी इथं OTP टाकायला सांगतं. OTP कधी येईल, जेव्हा तुम्ही तुमचा नंबर या ठिकाणी टाकाल. मोबाईल नंबर या ठिकाणी टाकला की तुम्हाला OTP टाकायला येतं. मोबाईल नंबर एंटर करायचा, OTPचा ऑप्शन येतो. OTP तुम्हाला मॅसेज येतो, साधा टेक्स्ट मॅसेज येतो. तो OTP इथं तुम्ही टाकून द्यायचा. समजा इथं तुम्हाला OTP आला 4930 आहे ना, तर असा OTP आला तर तुम्ही त्या ठिकाणी तो OTP enter करायचा आहे आणि OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय OTP म्हणलं की तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर असं ॲप्लिकेशन ओपन होणार आहे. या ठिकाणी असे combine course, special subject course, free course, test series असे वेगवेगळे फोल्डर दिसतील. यामध्ये तुम्ही कंबाईन कोर्समधून तुम्ही सर्व विषयांची एकत्रित बॅच घेऊ शकता. जर तुम्हाला स्पेशल एखाद्या विषयाची घ्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळे कोर्सेस दिसतात. जो कोर्स घ्यायचा आहे, समजा तुम्हाला मराठीचा कोर्स घ्यायचा आहे तर इथं तुम्हाला मराठीचा कोर्स दिसेल. तुम्हाला संयुक्त कोर्स घ्यायचा असेल तर तुम्हाला असं संयुक्तचा कोर्स पण तिथं उपलब्ध होईल. जो कोर्स पाहिजे तो कोर्स ओपन करायचा. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला <clears throat> course खरेदी करण्याचा ऑप्शन येतो. तिथं तुम्ही बाय नाव करायचं आहे. बाय केल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर कोर्स ओपन होईल. कोर्स तुमचा असा माय परचेस ऑप्शनमध्ये, असा खाली माय परचेस ऑप्शन असतो, त्यामध्ये तुम्हाला असा कोर्स घेतलेला कोर्स दिसेल. समजा आता तुम्ही मराठीचा कोर्स घेतला तो इथं तुम्हाला दिसणार आहे. तो तुम्ही व्ह्यू केला म्हणजे ओपन केला की तुम्हाला त्या ठिकाणी कोर्स दिसायला चालू होतो. त्यामध्ये तुम्हाला <clears throat> लाईव्हचा ऑप्शन पण मिळतो. इथं लाईव्हचं बटन आहे. लाईव्हच्या ऑप्शनवरती तुम्ही लाईव्ह कोर्स घेतला असेल तर लाईव्हचे लेक्चर दिसायला चालू होतात आणि जर रेकॉर्डचा घेतला असेल तर तुम्हाला रेकॉर्डमध्ये ते रेकॉर्डचे दिसायला चालू होतात. त्यानंतर तुम्हाला <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा कोर्स घेतल्यानंतर त्याचा अनुभव मला शेअर करायचा आहे. मी आज तुम्हाला सांगतोय, माझा हा कोर्स आजपर्यंत साधारणपणे 2000 रुपयापर्यंत पण या कोर्सची आपली प्राईस राहिलेली आहे. तो सुद्धा कोर्स तुम्हाला आज 9 रुपयाला मिळणार आहे. 1000 रुपयाचा कोर्स असला तरीसुद्धा तो 9 रुपयाला मिळणार आहे. 500 रुपयाचा कोर्स असला तरीसुद्धा तो तुम्हाला 9 रुपयाला मिळणार आहे. कोणताही कोर्स घ्या 9 रुपयाला. फक्त विनंती एवढीच आहे, हा कोर्स महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक परत एकदा मी इथं लिहून ठेवतो, 8698944091, Dnyanraj academy चं ॲप डाउनलोड करायचं आहे, त्यावरून कोर्स खरेदी करायचा आहे. कोर्स खरेदी करताना काही अडचण आलीच तर या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. आजच्यासाठी थांबूया. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि सगळ्यांना विनंती आहे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.